Shri Swami Samarth Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यम देवांना दीपदान का करावं याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. यम देवांना दीपदान केल्याने आपल्या घरामध्ये अमृत्यू येत नाही. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे 18 तारखेला ऑक्टोबर महिन्यामध्ये शनिवारच्या दिवशी आपल्याला यमदेवांना दीपदान करायचं आहे. आता दीपदान करण्यासाठी तो दिवा कशा पद्धतीने तयार करावा हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर दिवा तयार करण्यासाठी आपल्याला जे आपल्या घरातलं गव्हाचं पीठ आहे ते घ्यायचं, त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, 2 मुटके आणि एक दिवा तयार करायचा आहे. एक छोटीशी डिश घ्यायची, तुम्ही ताम्हणाची घेऊ शकतात किंवा स्टीलची सुद्धा घेऊ शकतात. फक्त दिवा खाली ठेवायचा नाही. दिवा ठेवताना त्याखाली थोडे तांदूळ ठेवायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. दिव्याला उकडायचं नाही. जर तुमच्याकडे उकडण्याची पद्धत असेल तर तुम्ही उकडू पण शकतात, पण आमच्या इकडे कच्च्याच दिव्याची म्हणजे दिव्याला म्हणजे यमाला दीपदान केलं जातं. तर मी अशा पद्धतीने यमाला दीपदान करण्यासाठी अशा पद्धतीने दिवा तयार केलेला आहे. हा दिवा यमदेवांना लावताना आपल्याला त्यामध्ये ते दिव्यामध्ये आपल्याला सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकावं लागतं. पण तुमच्या घरामध्ये जर गोड तेल असेल आणि हे तेल नसेल तर तरीसुद्धा चालेल. तुम्ही जे भाजीतलं तेल आहे ते सुद्धा वापरू शकतात. तर ते तेल टाकून आपल्याला धन्वंतरीची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा दिवा लावला जातो. आता तुम्ही म्हणणार हा दिवा का लावावा, तर बघा यमदेवांना दिवा का लावला जातो त्याबद्दल तुम्हाला आता थोडक्यात सांगते. बघा, यमदेवांना दिवा लावण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेस यमदेवांच्या दूतांनी एका राजपुत्राचं म्हणजे राजपुत्राचा जीव घेतला होता, म्हणजे मृत्यू केला होता, त्यावेळेस यमदेवांनी दूतांना सहज विचारलं की तुम्ही ह्या दूताचा एवढ्या लोकांचा तुम्ही प्राण घेतात तर तुम्हाला वाईट नाही वाटत का? तर यमदेवांनी त्या दूतांना विचारलं तर त्या दूतांनी असं म्हटलं की ज्या वेळेस आम्ही पृथ्वीतलावर एका मुलाचं 4च दिवस लग्न झालेलं होतं आणि त्यावेळेस आम्ही त्याचा प्राणहरण केला तर त्याच्या पत्नीला कसं वाटलं असेल, त्यामुळे आम्हाला खूप दुःख झालं. तर त्यावेळेस यमदेवांनासुद्धा दुःख झालं ही गोष्ट ऐकून. तर यमदेवांनी असं म्हटलेलं आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती माझं दीपदान करेल संध्याकाळच्या टायमाला प्रदोष काळामध्ये, तर मी त्यांच्या घरामध्ये कधीच अमृत्यू येऊ देणार नाही, ॲक्सिडेंट होऊ देणार नाही, अपघात होऊ देणार नाही. त्यामुळे ही परंपरा पहिल्यापासून चालू आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला यमदेवांना दीपदान करावा लागतो. यमदेवांना दीपदान करताना आपल्याला मी जे मंत्र तुम्हाला सांगणार तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ज्या वेळेस आपण आपल्या घरातले प्रत्येक व्यक्तीने ह्या दिव्याची पूजा करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो मंत्र मी तुम्हाला सांगते, तो वरच्या साईडला येईल, तो मंत्र म्हणूनच आपल्याला प्रार्थना करायची आहे.
घरातल्या प्रत्येक व्यक्तीने अशा पद्धतीने आपला नमस्कार करायचा आहे दिव्याला आणि दिव्याला नमस्कार करताना तो दिवा दक्षिण दिशेकडे त्याची वात जाईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. जो मंत्र वरच्या साईडला आहे तो मंत्र तुम्हाला बोलून दाखवते. मृत्यूना दंड पाशभया कालीन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजहा प्रियता ममा असा मंत्र आपल्याला प्रत्येकाने म्हणायचा आहे. लहान मुलं असतील त्यांनी नमस्कार केला तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येकाने ह्या यम देवाला नमस्कार करायचा आहे. ज्या वेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो दक्षिण दिशेकडे याची वात येईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिवा ठेवण्याचं मागचं हेच कारण आहे की यमदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी माझं दीपदान करेल तर ह्या दीपाला खूप महत्त्व आहे. या दिव्याला आपल्याला नमस्कार करून प्रत्येकाने दीपदान करायचं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. आणि जो मंत्र मी तुम्हाला सांगितला तोच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, नमस्कार करायचा आहे. हा दिवा म्हणजे दोन वाती मिळून, जे कापसाच्या वाती असतात त्या दोन वाती मिळून एक वात त्या दिव्यामध्ये ठेवायची आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा दिवा जो आहे तो विझला तरी काही हरकत नाही, परत पेटून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तो रात्रभर तसाच ठेवायचा, घरामध्ये आणायचा नाही. संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो विझलेला असेल त्यावेळेस त्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे, गाईला खायला द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला यमदेवांना दीपदान द्यायचं आहे. या दीपदानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक घरातल्या स्त्रीने आपल्या घरामध्ये अमृत्यू येऊ नये त्यासाठी प्रत्येक स्त्रीने ह्या दिवशी यमदेवांना दीपदान द्यायचं आहे, जे धनत्रयोदशीच्या दिवशी केलं जातं. तर मी अशा पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्याच पद्धतीने तुम्हाला मंत्रसुद्धा सांगितलेला आहे आणि हा दीपदान कसा करावा ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपल्या घरातली जी कणिक आहे त्यामध्ये काहीच टाकायचं नाही, साधा दिवा आपल्याला करून दोन मुटके करायचे आहे. दिवा ठेवताना त्यामध्ये थोडे फुलं, हळदी, अक्षदा, कुंकू लावून तो दिवा आपल्याला बाहेरच्या साईडला, आपल्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे. तर माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला दीपाचं दान करायचं आहे. तर हे दीपदान केल्याला खूप पुण्याची प्राप्ती तर होईल, पण आपल्या घरामध्ये मृत्यू पण येणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि भगवंत यमदेवांचा आशीर्वाद आपल्या घरावर राहील, म्हणजे अमृत्यू आपल्या घरामध्ये येणार नाही. श्री स्वामी समर्थ.